तीन दुचाकी जळून खाक, लाखो रुपयाचे नुकसान. सांगलीमध्ये काही दिवसापूर्वी कॉलेज कॉर्नर परिसरात इलेक्ट्रॉनिक दुचाकी जळून खाक झाल्याची घटना ही ताजीच आहे. सांगलीमध्ये अशीच दुसरी घटना घडलेली आहे. सांगलीतील एका अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये इलेक्ट्रिक दुचाकी जळून खाक झाली, तर त्याच्या शेजारी लावलेल्या इतर दोन मोटरसायकल ह्या देखील जळून खाक झाल्या. अचानक लागलेल्या या आगीमुळे तिन्ही मोटरसायकलींचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. सांगलीमधील काँग्रेस भवनजवळ असणाऱ्या जिमखान्यासमोरील वि. स. खांडेकर वाचनालयाच्या बिल्डिंगमधील पार्किंगमध्ये 9 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या दरम्यान ही घटना घडली. आगीची घटना घडल्यानंतर याबाबतची माहिती अग्निशामक दलाला मिळताच अग्निशामक विभागाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणली. या पार्किंगमध्ये बिल्डिंगमधील अनेक ऑफिसेसच्या कर्मचाऱ्यांची वाहने लावलेली असतात. अचानक लागलेल्या आगीमुळे सर्वत्र सर्वांची एकच धावपळ उडाली. अग्निशामक विभागाच्या जवानांनी आग आटोक्यात आणल्याने पुढील मोठा अनर्थ टळला.